नमस्कार, मी मंगेश पाटील, kokan life या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आत्ता आहे कोकणामध्ये माझ्या गावी Nadgive bambarwadiला आणि आत्ता चाललो आहे मी थोडा वाडीमध्ये. हां, गणपती बाप्पासाठी आहे ना आपल्या दुर्वा आणण्यासाठी चाललो आहे. मी आणि प्रशांत दोघं जण चाललो आहे. माझ्यासोबत बघा प्रशांत आहे. तर वाडीतून जाऊ असं. किती दुर्वा आणूच्यात?
अरे आता दोन टायमाचे कारवारला जायचं जायचं.
आ आणि khatepatanaत कधी जाणार? आ आपल्या मिलिंदाचा घर तर प्रत्येक व्हिडिओत येतं आणि विनोदचा एव्हरी व्हिडिओमध्ये मोठा घर, पण मोठ्या घराचा बाप्पा तिकडे आहे.
हा.
साहेब नमस्कार. काही गेलो काय तो हिरो? काय आमचा हिरो विनोद भाय? हा, तू घरात झोपून राहा आणि आर्थिक नाही येऊ नको.
नाही, माझं झालं. हे दुर्वा बघतो रे.
दुर्वा आपण ना रस्त्यावरती जाऊन बघू किंवा विहिरीवरती जायला लागणार, पण विहिरीवरती जरा अडचण असल्यामुळे जात नाही आहे.
हो हो.
तर मुंबई गोवा हायवेवरती चाललो आहे दुर्वा आणण्यासाठी प्रशांतसाठी. प्रशांतला पाहिजेत कारण त्यांचा उद्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि आमचा बाप्पा दीड दिवसाने विसर्जन झाला. आणि बघा चालली आहे कंटेनर चाललाय मोठा ॲक्सेस लॉजिस्टिक. आणि ही आमची एकच वाडी Bambarwadi. Mumbai Goa highway N H sixty six वरती आलेलो आहे. महाकाल एम एच झिरो चार. हा, हे सर्व जादा एक्स्ट्रा बसेस सोडल्या आहेत ना त्या चालल्या आहेत. कयूम ट्रॅव्हल्स साई सोरा. दुर्वा काढायला आलो पण दुर्गा माऊली लक्झरी बसचं दर्शन झालंय. स्वामींचा फोटो मागे आणि आपलं बांबरवाडीचं स्टॉप आणि आपला रोशन आंबेरकर रोशाबाई इथे बसलेला आहे. दुर्वासाठी गेलो पण दुर्वा आहे खय. हा चल काढत घे आता. कैची आणलं? हा ते काय दुर्वा दुर्वा काय पाहिजे तेवढी गावाक दुर्वा, पण ते कसं आहे अडचणीत नाही ना बेण्यात ना व्यवस्थित काढायला लागते.
अडचण असते रे.
कैची बिची घेऊन आला त्यामुळे फायदा काय? असं काय करतो एवढी दुर्वा काढलं हो. ते प्रश्न हे किती दुर्वा घेतला सर दाखव मागा. हे बघा एवढीशी दुर्वा काढला. हा हा अरे मला ते कमी पडती प्रशांत. तो बघ आपला कावले सगळा डोंगर बघ वर दिसताय.
जाऊ ना.
काहीतरी उगीच मला सांगतात. मस्त गार गार हवा, एकदम जबरदस्त. गावी आल्यावर खूप मस्त वाटतं ना प्रशांत? एक आठ दहा दिवस राहिला ना खूप मजा येते छानपैकी.
अजून दोन दिवस रात्री रात्री येऊन सांग.
चला आलोय आपण आता घरी, नाश्ता वगैरे करायचा, गणपती बाप्पाच्या प्रशांतच्या दर्शन करू, नंतर मग कारवटनला जायचा.
काय हे ज- काय बोलतोय?
काय पण असं आज काय बेबो काय म्हणते? हा?